एवढं सगळं केलंय आणि आम्ही कोण आहेत? पण रात्रंदिवस रस्त्यात होतो आम्ही, म्हणून केलं. आणि आता प्रतापच्या जीवनामध्ये तेच आलेलं आहे संघर्षाचं, पण त्या संघर्षाला तो कंटाळला नाही. तीन वेळा सलग पराभव झाला. सत्ता बित्ता काय नाही, सत्ता तर मी ते सांगितलं ना तुम्हाला, सत्ता ही काय महत्वाची नव्हतीच. पण त्याचाही पुढे संघर्ष आलाय. तुमच्या जीवावर तो लढणार तो, जोपर्यंत तुमची ताकद आहे तोपर्यंत तो किती बाऱ्या पराभव होतो त्या. आणि म्हणून मी कधी माझ्या मुलाबाळाला जवळ जवळ घेतलं नाही, सोयरे धारेल नाही. पण आज त्याने चांगलं काम केलंय, चांगलं चालवलंय, म्हणून मी एक हार हार आणले बडे हार हा एक हार मी माझ्या मुलाचा सत्कार मी स्वतः तुमच्या देखत करणार आहे. ते शेवटी अपयश पचवणं फार अवघड असतं, वेडा होतो.